हाय सगळ्यांना. तर आता बघा पाच वाजून गेल्या तर आणि म्हणलं चला थोडासा व्हिडिओ बनवा. काहीच करमना झालं का म्हणून काय माहीत, अशी उदाशी भरल्यासारखं झालं एकदम मनात आणि काहीच करमनाच झालं या. आज रविवार, मुलांना पण सुट्टी होती. राधू पण सकाळपासून अभ्यास करत होते, त्यांना उठवलं थोड्या वेळ मी मगाशी आणि खेळायला लावलं बाहेर. आणि आता आम्ही गेलतो दुकानला बघा, तर दुकानावर गोळी आणला थोडासा, म्हणलं शेंगदाण्याचे लाडू करावं होतं. आणि डॉक्टरने मला खायला लावलेलं झालं एक दोन आठवडं आणि मी आत्ताशी काढल्या, तसं मध्ये केलं होतं पण परत केलंच नाही. तर आता बघा चार दिवस राहिला तर आणि उद्या हॉस्पिटलला पण जायचं आहे. कालच जायचं होतं पण काल शनिवार आणि आज रविवार. आणि दुर्गा पण रडत होती, तिला बळच नादी लावली तिने, कुठं पण सांडलं बघा, भांडं सोडत नव्हते. दुकानावरनं पोरांना आईस्क्रीम आणलं खायला आणि राधूसाठी वही आणली चित्रकलेची आणि जिरे मोहरी थोडंसं आणलं, तात्पुरतं सामान संपलं होतं. तर आलं दुकानावरनं आणि आज बाजार पण आहे बघा मंडई. आज काय मी नाही जाणार आणि काय आणणार पण आहे त्याच्यावरच भागवणार. तर काय करमाना म्हणून काय करावं तेच कळाना झालंय का मग काय माहिती. तर बघा की एखादा माणूस घरात नसू द्या तर कधी कधी असं काहीच मनच लागत नाही घरात, का मग काय माहिती, सवय झालेली असते. आणि आत्या पण बघा रोज संध्याकाळनं येतात, सकाळ जातात संध्याकाळनं येतात. आणि मग दिवसभर मी, राधू, ओम, दुपारच्या पुढं राधू ओम शाळेतनं आल्यानंतर आणि सकाळनं दुर्गा आणि मीच राधू ओम शाळेत गेल्यानंतर एक दोन तास मी एकटीच असते. राधू येते साडेबारा वाजता आणि ओम येतो एक वाजता. मग तिथनं पुढं एक तास पोरं घरी थांबतात, परत ट्युशनला जातात, परत दिवसभर एकटेच कामे झाल्यानंतर. तर बरंच कशाच्या तरी नादी लागायचं, ह्यांना फोन करायचा, ह्यांनी कधी फोन उचलतात कधी उचलत नाही. तर असं होतं का एका दिवशी कामात नसलं ना ह्यांनी मग फोन उचलतात आणि एका दिवशी कामात असलं ना सारखं गाडीवरती मग काय फोन उचलत नाही, कधी कधी व्हिडिओ कॉल हे करतात. तर सवय झाली होती ह्यांची बघा आणि सारखं चिडवायचं. तर मला त्या टायमाला कधी कधी लय राग यायचा आणि कधी कधी वाईट पण वाटायचं, कधी त्यांचं ऐकून पण घ्यायची मी. तर आता त्यांचं कधी कधी बोललेलं आठवतं, अशी चेष्टा केलेली तसं बोललेलं मी त्यांना खवळायची, नाही तर परत आणखीन काहीतरी म्हणायची, त्यांची पण चेष्टा करायची. परत ते मग कधी कधी ह्याचं ध्यान झालं म्हणून लय वाईट वाटतं. आणि आता ह्यांनी ना आता ह्यांचं सारखं ध्यान होतंय. आणि दुर्गा पण रडत होती बघा मग अशी किती वेळ रडत होती, तिला मोबाईल दिला थोडा वेळ तिने मोबाईल बघितला आणि परत मोबाईल घेतला, परत रडायला लागले. मी झोपले होते तोपर्यंत तिनं मोबाईल बघितला दुर्गाने बघा, परत रडायला लागली. परत ह्यांना मग तुम्हाला म्हणलं ना मी आईस्क्रीम आणली खायला, त्यांच्याबरोबर मी पण खाल्ली. मग ती गप्प बसली. आता राधू ओम बाहेर सायकल खेळायला गेला, ओम पण चांगला अभ्यास करायला लागलाय आता. आणि सगळ्यांना वाटत होतं बघा, एक प्रश्न पडला होता प्रियंका ताई तू एवढ्या आजारी आहे तरी तुझं कसं कोणी बघायला आलं नाही, बहीण आली नाही, आई आली नाही. तर बहीणच तिचं तिलाच हे होत नाही, तिचा दवाखाना चालू झाला आणखीन एक महिना. आणि तुम्हाला मी सांगेल पण ते काय येत नाही आणि कोणी कोणी ओळखलं पण बघा. तर ह्याच्या आधी एकदा आलते तेव्हा इथं शेजारी आणि तिथं मंडईपाशी राहतात, त्यांनी पण बघितलं होतं, काय येत नाही, त्यांना कळालं. आणि हॉस्पिटलमध्ये पण फॅन भेटले होते, त्यांनी पण बघितलं बघा. मला सांगू वाटतंय पण तीच म्हणली नको सांगू दीदी, अगं आताच नको सांगू. आणि मी जाणार आहे बघा एका महिन्याने तिच्याकडं, पण तोपर्यंत माझं ऑपरेशन होतंय का नाही काय माहीत. चार दिवस राहिलेत आता. आता ती तारीख कधी येते काय माहिती नाही. ह्या चार दिवसात कुठले पण येईल, तोपर्यंत मी नीट होते का नाही मला पण माहिती नाही. खरं तर माझी बहीणच माझ्याजवळ एक महिना यायची होती, पण माझंच असं झालंय त्याच्यामुळं ती म्हणली राहू दे माझी मी राहते तिथं, तुझंच बघ म्हणलं आधी. आणि एका महिन्याभरात बघा पंधरा वीस तीस एक दिवसांनी मी तुम्हाला व्हिडिओ सगळं दाखवीन बघा, तुम्हाला ते बघायला पण भेटेल. मला लय सांगू वाटतंय बरं का आता, पण नाही सांगू शकत, जाऊ द्या. इतक्या दिवसात ना नाही का कसं तरी आनंद तिच्या जीवनात नाही का आलाय, त्याच्यामुळं मग तुम्हाला मी डायरेक्ट तिथे गेला व्हिडिओ सगळं दाखवून मग तुम्हाला माहीत होईल मी का दाखवत नव्हते. आणि बघू माझं ऑपरेशन होण्यावरती आता ती तारीख निघण्यावरती वीस तारीख आलीच आहे जवळ. आणि मी पण नीट होते का नाही तोपर्यंत होईन तशी <laughs> होईन बघा. आणि पण तिच्या आधी इकडं आमच्या गावाची यात्रा आहे बघा. पोरं लय कालवा करतात, माझं सगळं लक्ष बाहेर जातंय, मी काय बोलते मलाच कळणार नाही, कारण सगळं लक्ष माझं पोरांकडंच जातंय. तर आत्ताच एवढ्यात मी काय बोलत होते माझ्या ध्यानातनं गेलं.
अरे आम्ही टक्कल लावून ठेवलेलं
हां, त्याच्या आधी बघा किती तारखेला, तीस तारखेला काहीतरी आप्पा सकाळी म्हणत होतं यात्रा आहे, म्हणजे पाडवा झाला दोन दिवसांनी बघा आमच्या पोपळ गावाची बघा तिकडं.
नको.
त्याच्यामुळं आता माझंच काय होतं ते का नाही, मला तर जायला भेटतंय का नाही, नाही भेटतंय, कारण आता ही दवाखान्याची तारीख निघण्यावरती आहे.
ते पण एक
आणि ऐका येत नाही तर हे तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळं काय मी आता सांगत नाही. त्याच्यामुळं मी कोणाची वाट पण बघत नाही, राहिली एवढी तेवढी माझी बहीण, आता तिलाच तिथं आव
मी केवढा अभ्यास केला होता दीदी मी दीदी मी केवढा अभ्यास केला.
हा अभ्यास आहे काल आता किती करताय तिकडं पटांगणात खेळा की, इथं माती उधळते कपड्यावर. अभ्यास लय केला की तू.
ए चला.
राधू कुठं आहे? जा बाळा तिकडं खेळा, माती उधळते लय. आणि बघा सकाळी मी रोज सकाळनं झाडते तर एवढी घाण होते संध्याकाळपर्यंत. आता हे नाही ना झाडला सकाळपर्यंत असा ढिगारा होतो ना, दुर्गाने कप फोडला, ती लोटता लोटत नाही हेच ना तिकडनं बघा त्या तिथनं इथपर्यंत त्या झाडाच्या बुडाच्या तिकडं लोटता लोटत नाही. आता नाही झाडलं तर बरं का, इतका पाला पडतो, दोन टाइम झाडायला लागतं, कपडे काढायच्यात. दुर्गा बाहेर कपडे वाया टाकल्यात.
कप फोडला ना, बरं केलं. टेबल घेऊ घेऊ जाते, बरं हातात तरी नाही मोडला काचा त्याच्या. बघू चांगल्या कपाला हे केलं तर दे लागन लागन हाताला दे. फोडला बघा दुर्गाने कप, थोडासा ते चिरला होता कडाला, तसे वापरत नव्हते पण ते टेबलवर चढली, पाणी पिली. मी दिलेलं कधी कधी पाणी पेत नाही, घेते टेबलवर चढून पाणी, तिची तीच पेते, कधी ग्लासाने पेते कधी कपाने पेते. होय दुर्गा, आलीच लागलीच वाचाय खटा खटा. तर असू द्या, मी घेते आता झाडून काढते, बाहेरचं झाडून घेते. आणि घरात पण राडा झालाय, हे राडा आता काढते घरातलं. पोरांनी कुठं लाह्या सांडल्यात, कुठं कागद केल्यात, चित्र हे काढत होती, काढायचे चित्र फाडायचे, राधू चित्र काढत होती, व अभ्यास करत होता बघा. आणि बाजाराला जायचं होतं पण नाही जात आता, जाऊन द्या बघू उद्या ओमला शाळेत ना आणाय गेला ना तर सोडायला तिथनं काहीतरी आणीन म्हणलं येत ना, एवढं काय नाही नडत हाय तसं. आणि रोज रोज ते पण खाऊ वाटत नाही, मटकीन कुठं डाळ कुठं भाजी तीन वैताग आलाय. चला मी आता थोडंसं पसारा आवरून घेते आणि शेंगदाण्याचा लाडू करते. शेंगदाणा हाय तर घरात खराब व्हायला लागल्यात भरपूर दिवसाचं येतं. ह्यांनी किराणा भरला होता ना मागच्या एक दोन महिने होऊन गेला असत्यान, जवळजवळ अडीच तीन महिने होताला किराणा भरलेला, ते शेंगदाणे आहेत ते खराब व्हायला लागल्यात. तसं पण थोडंच राहिल्यात, म्हणलं टाका ओढून आता आणखीन त्यातलं निम्मं वायपट जात्यात, म्हणून म्हणलं लाडू करावं, पोरांना पण आवडत्यात. आणि चार दिवस मी पण त्यांच्या नादाने एक एक खाईन. तसं पण डॉक्टरने सांगितलं होतं रक्त हे वाढवायचं आणि कॅल्शियमच्या गोळ्या, आणि लय भूक लागते मला. आणि मी काय माझ्यामुळं काय मनावर घेत नाही, माझ्यासाठी पण पोरांसाठी घेते, करून घेते आता. इथं पण सगळं कागद बिगद आईस्क्रीमचं टाकल्यात खाऊन. साडेपाच वाजल्या. काय माझं मनच लागा नाही, काम पण करू वाटत नाही. सकाळी स्वयंपाक पण केला नव्हता मी, वरण भात केला आणि परत दुपारी मग तीन वाजता भाकरी केल्या दोन, आणि सकाळचं वरण. एखाद दिवशी आळसच भरतो, विनाकारण काम करू वाटत नाही, ते कामाचाच राग राग येतो, कामान काय नाही. तर झालंय असं. आणि एकदा कामाला लागलं म्हणजे पटापटा सगळं करून घेते. आता लागते कामाला, सगळं बाहेरचं झाडून घेते, पटापटा सगळं करून घेते, कपड्याचे घड्याई घालून आणि स्वयंपाकाला लागते. बघू आता आत्या कधी येतात थोड्या वेळाने. आणि पूजा भाऊजी पण वाटतं जयंतीला गेलात असं ताई म्हणत होत्या, सकाळी यायच्यात म्हणून, शूटिंग आहे भाऊजींची कुठंतरी. मी काय परत कोणाला फोन नाही केला, पूजाला पण नाही केला आणि परत ताईंला पण नाही केला. बहुतेक गेल्यात का नाही मला माहीत नाही, पण भाऊजी जायचं होतं. पूजा काय माहिती गेली का नाही, परत रहित झालं असलं तर काय. मग आत्या थोड्या वेळानं उशिराच्या त्यांना. राधू काय होतंय, हाका मारत होते.
काय तर सायकलीसाठी भांडणं. रा दुर्गा पण आत्ताच रडत होती सायकलीसाठी. मोठी सायकल दी म्हणायची ओमची खेळाय, ती देत नव्हता. त्याला खवळून कसं बसं घेतली सायकल. तर ओमा याडवणी करायला लागला. दुर्गाला बसवलं तर ती भ्यायला लागली. म्हणायची धरू पण नको, एकटीला खेळू दे. तिला पुरत पण नव्हतं ते चीट बसायला. सायकल पडली मोठी आणि दुर्गा पडली छोटी, असा विषय झाला. तिला बरंच नादी लावलं आणि घरात आणलं बघा. तर असू द्या, आता तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारत म्हणलं. आणि एक काल कमेंट पण आली ताई तुम्ही कुठं राहता, एका ताईंचे बघा भेटा यायचं म्हणून रिप्लाय द्या. मी कमेंट वाचली रात्री पण रिप्लाय काय दिला नाही. तर मला ह्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं पण व्हिडिओ आले मोठा होता, जाऊ दे उद्या सांगते. आता जवळजवळ दहा मिनिटाचा व्हिडिओ सा झालाय, तर उद्याच्याला मी सांगते बघा. पहिल्यांदा सुरुवातीलाच म्हणजे तुम्हाला कळत, व्हिडिओ पण लय मोठा व्हायचा नाही माझा.